नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आज मी आषाढ महिन्याचं देवीला नैवेद्य आम्ही करत आहोत. तर सकाळच्या व्हिडिओला म्हणजे सकाळी लवकर उठून सुरुवात झालेली आहे. तर सर्वप्रथम मी किचन वटा गॅस पुसून घेतला, मग स्वच्छ करायला घेतला. स्वच्छ करून झाल्यावरती स्वच्छ म्हणजे पूर्ण किचन पूर्ण स्वच्छ धुवून घेतला, स्वच्छ पुसून घेतला. आणि घर पण स्वच्छ पहिलं क्लीन करून घेतलं आणि गॅस पण स्वच्छ क्लीन करून घेतला. असं भांडी वगैरे झाली होती, गॅस पण पुसला होता रात्री, पण कसं सकाळी आज आषाढी एकादशी, सॉरी, आषाढ महिन्यातील गावदेवीला नैवेद्य करायचं म्हणून मी सकाळीच पुन्हा मी पुसून घेतला, गॅसची पूजा करून घेतली आणि दिवा ओवाळून अगरबत्ती लावून मग आपल्या कामाला सुरुवात केलेली आहे. सर्व करता करता एक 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 राहूनच जातो. मग इकडं चहा ठेवला. चहा पिऊन झाल्यानंतर मी अंगण स्वच्छ झाडू मारला. अंगण झाडू मारल्यानंतर उंबऱ्याला हळदीचं लेपन केलं, कुंकवानी स्वास्तिक काढलं व रांगोळी टाकायला घेतली होती. तर आषाढ महिन्यातील आपण देवीला नैवेद्य करतो. तर प्रत्येकजण प्रत्येक गावामध्ये ही पद्धत आहे, ते तो नैवेद्य कसा करायचा, काय करायचा, प्रत्येकजण ही पद्धत आखाड महिन्यामध्ये करत असतो. आषाढ महिन्यात प्रत्येक गावामध्ये ही पारंपरिक पद्धत आहे. गोडपुरी, दही भात, मेथीची भाजी, खीर, भजी असा हा प्रकार आहे. तर हा ह्या महिन्यात सगळं काही म्हणजे वेगळंच असतो. माझी रांगोळी टाकून झाली व देवाला दिवा, दरवाजाला दिवा ओवाळून मी बाहेर दिवा लावला व अगरबत्ती लावून मी घरात आली व पीठ मळायला घेतलं. पीठ मळून इकडं भात गॅसवरती ठेवला. सकाळी खूप कामाची घाई होत होती, वेळ पण खूप झालेला देवीला नैवेद्य करण्यासाठी, मग सगळं मी फास्ट करत होती. आपल्या घराजवळ गावदेवी मंदिर असेल किंवा आपल्या गावात इतर कोणते देवी देवतांचं मंदिर असेल तर आपण त्या देवीला आपण नैवेद्य करायला पाहिजे. गोड पुरी, भात, मेथीची भाजी हे आणि चणे फुटाणे एका ताटामध्ये गोल घेऊन सगळं नैवेद्य ताटामध्ये काढून सर्व व्यवस्थित नैवेद्य काढून तयार करून देवीला नैवेद्य दाखवतात. मी आमची आई पुऱ्या करत होती व मी पुऱ्या करून घेतले, दिवे करून घेतले, दिवे तळून घेतले.
हे असं हे आखाड महिन्यामध्ये करत असतात. तुम्ही कुठल्या पद्धतीने करता, तुमच्या गावामध्ये कुठली पद्धत आहे हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या घरी म्हणजे गूळ टाकून पुरी करतात, मेथीची भाजी, दही भात असा नैवेद्य आम्ही देवीला दाखवत असतो व नारळ फोडतो. त्या दिवशी 6 ते 7 नैवेद्य दाखवतो गावदेवीला. आणि आपण जे आपल्या घराजवळ कुठं नदी असेल त्या नदीला पण नैवेद्य आम्ही दाखवतो. तर माझा नैवेद्य करून झाला होता. मी पीठ मळून जेवणासाठी चपाती बनवून घेत होती. आषाढ महिन्यातला हा नैवेद्याची सर काही वेगळीच असते, चव काही वेगळीच असते. प्रत्येक सणाला प्रत्येक गोष्टीचं महत्त्व वेगळं दिलेलं आहे. तर त्यानुसार आषाढ महिन्यातील हा पण एक सण आहे. या सणाला पण म्हणजे पारंपरिक पद्धतीनुसार ना खूप वेगळं वेगळं हे दिलेलं आहे. तर प्रत्येक सणाचा आपण काहीतरी वेगळाच अनुभव आपल्या आयुष्यामध्ये येतो आणि तीच आपली शिकवण आपण आपल्या मुलांना दिली पाहिजे. तर तुम्ही पण कसं करता हे मला नक्की सांगा. माझी चपाती बनवून झाल्या होत्या, होत होत्या आणि इतर बाकीचीही कामं होती, देवपूजा होती, ते आमची आई करत होती. आणि माझी बाकीची चपाती झाल्यावरती मी नैवेद्य काढून घेतला, तयार केलं. बघा, पुरी, भाजी, भजी असा नैवेद्य केला आणि दीप प्रज्वलित केले. आणि देवघरासमोर आम्ही अशी पूजा मांडली होती आणि प्रत्येक देवीला वेगवेगळं एक नारळ फोडला होता. आणि हे नैवेद्य दाखवल्यानंतर आम्ही गावदेवी मंदिरमध्ये जात होतो. बघा, आम्ही गावदेवी मंदिरमध्ये आलो. इथं आज प्रचंड गर्दी होती. रविवार होता आणि सर्वांना म्हणजे मुलांना पण आज सुट्ट्या होत्या, त्यामुळे भरपूर जण आजच नैवेद्य गावदेवीला केलेला होता. मी गावदेवीसाठी ब्लाऊज पीस, नारळ, खण नारळ, ओटी मी देवीसाठीची ओटी भरायला घेऊन आली होती व देवीला नैवेद्य पण दिला. देवीची पूजा करून देवीची ओटी भरली. तर प्रत्येक वर्षी आपण अशा पद्धतीने पूजा केलं तर ते देवीची अखंड कृपा आपल्यावरती राहते. हे आहे आमच्या गावातील गावदेवी मंदिर. आज म्हणजे पावसाचं वातावरण थोडं कमी होतं, पण होतं. आम्ही येताना पाऊस लागला होता, पण गर्दी होती, तरी पण पाऊस थोडाफार चालूच होता.
आम्ही दर्शन वगैरे केलं, नैवेद्य दिला आणि इकडं त्या आमच्या गावदेवी मंदिरमध्ये इथं एक लिंबाचं झाड आहे, लिंबाचे झाड आहे. तिथं पण देवीला हळदी कुंकू लावून त्या झाडाला नैवेद्य देतात, पाणी वगैरे टाकतात. असं केल्यानंतर म्हणतात की आपल्या मुलांना म्हणजे खाज वगैरे येत नाही, कांजण्या वगैरे येत नाही. त्यामुळे आपण वर्षभरातील ही पूजा अवश्य केली पाहिजे. आपल्या मुलांसाठी खूप चांगला असतो हे. हे देवीला नैवेद्य असं या प्रकारे या प्रत्येक वर्षी आपण केलं पाहिजे. तर तुम्ही पण कसं करता हे मला नक्की कमेंट करून सांगा. माझी पूजा झाली, देवी ते नैवेद्य अर्पण केला आणि इकडं आमच्या जवळ महादेवाचं मंदिर आहे, तिथे सर्वजण नैवेद्य अर्पण करत होते. मी पण नैवेद्य अर्पण करून पाया पडली. आणि इथं आहे सप्तशृंगी मातेचं मंदिर, सप्तशृंगी मातेची मूर्ती, तिथं पण नैवेद्य देवीला अर्पण करून आम्ही इथं आलो होतो. आणि हे आहे आसऱ्याचं मंदिर म्हणजे देवी, तिथं पण आम्ही नैवेद्य अर्पण करून आम्ही आता निघालो होतो. गावदेवी मंदिरमध्ये गर्दी खूप होती. इथं पण नैवेद्य दिला हवनला आणि पाणी जल अर्पण करून श्रीकृष्ण अर्पण केलं व गावदेवी मंदिरमध्ये थोडा वेळ बसून निघालो.
तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.